अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त महाराज म्हणतात, काळजी नको, मी आहे ना. जग कितीही बदललं तरी दत्तांचं नाव घेतलं की मन शांत होतं. दिवस कठीण आला तरी एक क्षण डोळे मिटा आणि म्हणा, दत्त महाराज माझ्या सोबत राहा. बस, मार्ग आपोआप सुटतो. जेव्हा आपण दत्तांचं दर्शन करतो तेव्हा मनाला एक आश्वासक शांतता मिळते. संकटाच्या काळात धीर देणारा आणि मार्ग दाखवणारा शक्तिस्रोत आपण अनुभवतो. अनेक जण दत्तदर्शनानंतर आपल्याला जाणवणारी स्थिरता आणि विश्वास सांगतात. दत्तदर्शनाचं अजून एक महत्त्व म्हणजे गुरुतत्वाचं स्मरण. दत्त म्हणजेच आदिगुरु. त्यामुळे त्यांच्या चरणी आपण नतमस्तक झालो की आपल्या आयुष्यातील अहंकार कमी होतो आणि शिकण्याची तयारी वाढते. असे रूप ठावे तुझे आसताना, वृथा हिंडलो दैवते तीर्थ नाना. परी शेवटी पायी आलो भवारी, तुम्हावीन दत्ता मला कोण तारी. गुरुदेव दत्त. धन्यवाद.